मला माहिती आहे आपण सर्वजण या ठिकाणी नितीनजी गडकरी यांना ऐकण्यासाठी आलेला आहात, पण मी इथे आलोय तेवढ्यासाठी आमच्या महायुतीचा राष्ट्रीय नेता आणि विकास पुरुष म्हणून संपूर्ण देशाला परिचित असणारा एवढा मोठा नेता नितीनजी गडकरी यांचं शिवसेनेच्या वतीने तिकडे स्वागत करा अशा तऱ्हेचा आदेश मला एकनाथ शिंदेंनी दिला, म्हणून मी त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आलोय. मी फार काय बोधामृत पाजणार नाही. दहा वर्ष आप्पांनी मी खासदार होतो, मी आता निवृत्त झालो. आप्पा पिंपरीला नगरसेवक होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, गटनेते होते आणि आता खासदार झाले, संसद रत्न मिळाला त्यांना. अशा तऱ्हेचं आप्पांचं राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला माहिती आहे. मी त्यांचं कारकीर्द संसदेमधली एकदम जवळून बघितलेली आहे. सहाशे प्रश्न विचारलेत ह्या आप्पांनी, सहाशे प्रश्न, एकशे पन्नास चर्चेमध्ये भाग घेतला. या परिसरातील जे प्रश्न बघा, गावखेड्याचा भाग तिथे आहे आणि घाटाच्या खाली इकडचे हे तीन विधानसभा आहेत. त्या घाटाच्या खाली आणि वरती असं रपेट करत करत या मतदारसंघामध्ये भ्रमण करायचं आणि संसदेमध्ये जाऊन त्यांच्या व्यथा मांडायच्या. रेड झोन म्हणजे मिलिटरीच्या हद्दीमध्ये असणाऱ्या जमिनीवरती राहणारे वर्षानुवर्ष लोक राहतात, त्यांना रेड झोनची नोटीस देऊन त्यांना त्या ठिकाणी परांगदा करण्याचा प्रयत्न चालू होता, त्याला रोखण्याचं काम आप्पांनी केलेलं आहे. किंवा आता अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, रेल्वे कर्जत ते लोणावळा, किंवा आता मगाशी आपण बघितलं की मुंबईपासून किती जवळ आलात आपण, पण एक तासामध्ये मुंबई म्हणजे ह्या देशाची राजधानी, आंतरराष्ट्रीय नगरी ही तुमच्यापासून फक्त एक तास अंतरावरती आहे. हे फक्त आणि फक्त या ठिकाणी असणाऱ्या युतीचं जे शासन आहे त्याच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे मी आप्पांना या ठिकाणी वयोमानानुसार आशीर्वाद द्यायला आलोय आणि नितीन गडकरी साहेबांचं अत्यंत अंतःकरणापासून स्वागत करायला आलोय की एक सच्चा दिलाचा एका वरच्या स्तरावरती बी जे पीचं ज्यांनी नेतृत्व केलेलं आहे अशा नितीन गडकरी साहेबांचं या ठिकाणी मी अंतःकरणापासून स्वागत करतो, आप्पांना शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते यांच्या वतीने आपल्या सर्व या ठिकाणच्या जनसमुदायाला मी कळकळीची विनंती करतो की आप्पाला आपल्याला परिचित आहेत, आप्पाला बहुसंख्य मतांनी धनुष्यबाण बटनावर बटन दाबून आपण त्यांना विजयी करा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.